amravati त उमेद अभियानातील कर्मचारी आणि महिला बचत गटाच्या सदस्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन केले. विशेष म्हणजे हे आंदोलन भर पावसातही थांबले नाही. आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या कंत्राटी नोकऱ्यांचे स्थायीकरण, वेतनवाढ आणि कामाच्या सोयी सुविधांसाठी आवाज उठविला आहे.
amravati त धरणे आंदोलन सुरू असताना पावसाचा जोर असूनही उमेद अभियानातील कर्मचारी आणि महिला बचत गटाच्या सदस्यांनी आपल्या हक्कांसाठी एकत्रितपणे आवाज उठविला. मोठ्या संख्येने कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांनी स्थायी नोकऱ्यांची मागणी केली आहे, जे त्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी आवश्यक असल्याचे सांगितले आहे. सध्याच्या कमी वेतनामुळे जीवन जगणे कठीण होत असल्याने या कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसाठी जोरदार मागणी केली आहे. कर्मचारी आणि महिलांनी त्यांच्या कामासाठी आवश्यक असलेल्या सुविधा आणि संसाधनांची कमतरता असल्याची तक्रार मांडली आहे आणि त्या सुविधा पुरवण्याची मागणी केली आहे. पावसाची तमा न बाळगता आंदोलनकर्ते छत्र्या आणि रेनकोट घालून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र आले होते. अनेक महिलांनी सांगितले की त्यांना स्वतःचे हक्क मिळवण्यासाठी लढावे लागत आहे.
नमस्कार. उमेद maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे 2013पासून इन्सेंटिव्ह पद्धतीने चालू आहे. ह्या अभियानात 13पासनं आम्ही कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहोत. अहोरात्र आम्ही मेहनत करून महिलांचे ग्रामसंघ गट तयार करणे आणि त्यांना शाश्वत उपजीविकेपर्यंत नेण्याचे काम आमचे कर्मचारी करत आहेत. आम्ही गेल्या काही वर्षापासून शासनाकडे एक विनंती करतोय की आमचे जे कर्मचारी आहेत, जे बिंदू नामावलीप्रमाणे त्यांची निवड झालेली आहे, त्या सर्व कर्मचाऱ्यांना कायम करावे व आमचा जो विभाग आहे हा विभाग कायम व्हावा अशी आम्ही शासनाकडे एक मागणी करतोय. उमेद अभियान हे खूप महत्त्वाकांक्षी अभियान आहे. यात लाखो महिला जुळलेल्या आहेत आणि जवळपास 3000 कर्मचारी याच्यात काम करतायत. हा विभाग जर कायम झाला तर अनेक कुटुंबांना याचा फायदा होणार आहे आणि आमची मागणी एकच आहे की आमचा विभाग हा कायम झाला पाहिजे, उमेद विभाग कायम.